नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. अजित पवार यांना बसला सर्वात मोठा दणका, तर शरद पवारांच्या चाली झाल्या यशस्वी. काय प्रकरण झालेलं आहे सविस्तर माहिती पाहूयात मित्रांनो. मात्र त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शिवसेने पाठोपाठ राष्ट्रवादीमध्ये देखील बंड झालं, मात्र राष्ट्रवादीचं बंड यशस्वी झालं. निवडणूक आयोगाने राष्ट्रवादीचे घड्याळ चिन्ह आणि राष्ट्रवादी मात्र अजित पवारांना दिली. असं जरी असलं तरी शरद पवार मात्र राजकारणातले बाप जरी असले तरी शरद पवारांनी मात्र आता सुप्रीम कोर्टामध्ये अपात्रतेच्या कारवाईनुसार नवी याचिका दाखल केली आहे. संविधानाच्या दहाव्या परिशिष्टानुसार बदल बंदी अंतर्गत कायद्यानुसार अजित पवारांचे सगळे आमदार निलंबित व्हायला पाहिजे, मात्र तसं न होता उलट राष्ट्रवादी अजित पवारांना मिळाली. ज्येष्ठ वकील आणि कायदेतज्ञ उज्ज्वल निकम म्हणाले, अजित पवारांच्या विरोधात शरद पवारांनी दाखल केलेली याचिका जर सुप्रीम कोर्टात पास झाली तर अजित पवारांना कायमस्वरूपी निलंबित केलं जाईल. मात्र आता सुप्रीम कोर्ट काय निर्णय देईल याच्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. अजित पवारांना सगळ्यात मोठा दणका बसलेला आहे. काय प्रकरण झालेलं आहे सविस्तर पाहूयात. मात्र त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.